आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने तयार ठेवा. तिसरा कॉल दिल्याबरोबर आपण मैदान क्रमांक 1 वर खेळाडू आपले उपस्थित ठेवा. कळंबवासी.
Bonus point Paranda. Technical point Paranda. पलीकडे पाया पडून जायचं. रेषेच्या अलीकडे पाया पडू नका.
दिला की दिला दिला टेक्निकल.
पॉईंट सांगितले. हा सर.
Bonus plus 2. चल 7 नंबर बाहेर. पहिला 7 नंतर 2.
हे जाऊन सांग जरा काय समजा.
कोचला खुर्ची नाही, कोचला खुर्ची नाही म्हणते ते. हा चला.
पॉइंट तुळजापूर.
ए पाया पडू नको, वेळभर पायाच पडतेस का कामाला?
ते शिकवलेलं तसं.
देवा बघ म्हणले.
रायडर बाद आहे. काउंट आउट पॉइंट परंडा. चल बाहेर.
त्यांना सवय लागल्या पाया पडायची. लक्ष ठेवून.
2 + 2 4 point. चला सगळे, चला रेडला तुळजापूर.
अरे अरे का देव पावणार का इथं? ए ए ए मध्ये जाऊ नको, मध्ये जाऊ नको, चल.
Bonus point.
आणि त्याने काय नाही चलतं तिचं. कबड्डी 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 कसं म्हणलं बघा त्याने, ध्यान ठेवा. कबड्डी कबड्डी म्हणतात, थांबत्या कबड्डी म्हणतात. हा
पॉइंट तुळजापूर.
हा 14 वर्ष वयोगट कळंबवासी, कळंबवासी परांडा, परांड्याचे कोच. परांडा कोच, परांडा शाळे, परांडा तालुका
पॉइंट परंडा.
वाटेफळ.
पाय कसं करते, काय करते ती? आता काय मला मिळ लागणार नाही.
इथपर्यंत नाही आलो.
तुम्ही आमच्या आयडीला हंपार आहे, तुम्ही सांगायला पाहिजे आम्हाला तर काय.
हो सर, ती गोळ लागणार आम्हाला.
त्याला एक बार कबड्डी जोरात म्हणायला लावा जरा, ऐकू तर द्या.
हा तसं करायला हवं बरं सर, म्हणजे आम्हाला कळलं तरी.
ती कवा बी जिंकते ती. हा जरा जोरात म्हणायला लावा, जिंकू द्या जरा, जोरात म्हणायला लावा.
हा सर तेवढं सांगा, तुम्ही सांगा.
मोठ्यानं कबड्डी मारायचं, मोठ्यानं कबड्डी, मोठे.
हा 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 धन्यवाद धन्यवाद, thank you. हा जरा ऐकू द्या आम्हाला,
धन्यवाद सर. आवाजानं कळतंय का?
आवाजांतर कळेल.
बसा बघत.
अरे काय
हॅलो, 14 वर्ष वयोगट कळंबवासी.
हो, खेळू द्या, खेळू द्या. <laughs> तीन बोट वरी तीन असं दोन
कळंबवासी मैदान क्रमांक 1 वर चला.
चान्सर्स घेत जागेवर.
कळंबवासी बघा, पुन्हा उद्या यावं लागेल अंधार पडला तर. आपल्याली तिसरी पुकार होऊन गेलेली आहे, सूचनेची नोंद घ्या.
ए, बाहेरून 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 मधून निघाल डायरेक्ट.
कोच कळंबवासी दोन्ही संघांना तिसरा पुकार देऊन 5 मिनिट होऊन गेलेले आहे. ताबडतोब चला. सामनाधिकारी मैदान क्रमांक 1 वर जे होते सामनाधिकारी त्या ठिकाणी चालायचं. सामनाधिकारी 1 नंबरचे जे सामनाधिकारी होते, चला आपण 1 नंबरवर त्या ठिकाणी आपण चेंज करून खेळवा. सामनाधिकारी दोन्ही टीम उपस्थित झालेल्या, चला सामनाधिकारी. मैदान क्रमांक 1 वर जे पंच होते रोहन जगताप.